नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या MPSC थोडक्यात या चॅनलवर. तर या व्हिडिओमध्ये जे आदिवासी विकास विभागामार्फत जी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती 2023ला, तर त्याबद्दल एक महत्त्वाचा अपडेट आलेला आहे. तर आपण डिटेलमध्ये बघूया. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, काही स्किप करू नका, खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे. तर तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, हे ते त्यांनी जाहीर प्रकटन जे आदिवासी विकास विभाग आहे तर त्यांनी हे प्रसिद्ध केलेलं आहे 11 जून 2024ला. तर यामध्ये म्हणण्यात आलेलं आहे की जी 23/11/2023ला जी जाहिरात त्यांनी प्रसिद्ध केली होती 602 पदांसाठी आणि त्यांनी फॉर्म भरून घेतले होते 23/11/23 ते 13/12/23 या कालावधीत, तर त्याबद्दल हा अपडेट आहे. तर त्यांनी म्हटलं आहे की सन 2024च्या महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 16 26 फेब्रुवारी 2024ला जे SEBC आहे या संवर्गाचा समावेश करून जाहिरात पुन्हा प्रसिद्ध करणे क्रमप्राप्त आहे. त्यानुसार पुनश्च बिंदू नामावली अद्ययावत करून गट क संवर्गासाठी पुनश्च जाहिरात प्रसिद्ध करण्याबाबत शासन स्तरावरून सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहे. तर जी जाहिरात प्रसिद्ध झाली होती तर त्याला तूर्तास स्थगिती करण्यात येत आहे. याची नोंद सर्व अर्ज भरलेल्या उमेदवारांनी घ्यावी. याबाबत आदिवासी विकास विभागातील क्षेत्रीय कार्यालयाकडून पुनश्च बिंदू नामावली अद्ययावत करण्याची कारवाई सुरू आहे. तर याची पुढील कारवाई सविस्तर सविस्तर कळवण्यात येईल, याची सर्व संबंधितांनी नोंद घ्यावी. तर यामध्ये त्यांनी क्लिअर म्हटलेलं आहे की जी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती त्याला तूर्तास स्थगिती देण्यात आलेली आहे आणि त्यांनी त्यांचं रिझन पण दिलेलं आहे की जे SEBC या संवर्गाचा समावेश करून ही जाहिरात पुन्हा प्रसिद्ध करण्यात क्रमप्राप्त आहे. तर ही जी जाहिरात आहे ती पुन्हा प्रसिद्ध होईल, तर यामध्ये असं म्हटलेलं आहे. तर त्यामुळे तुम्हाला काही घाबरायचं काम नाही, ही जाहिरात पुन्हा प्रसिद्ध होऊ शकते. याबद्दल ज्यांनी फॉर्म भरला आहे त्यांना प्रश्न पडला आहे की याची जी फीज आहे ती वापस भेटणार आहे की नाही. तर ही जी जाहिरात होती तर यामध्ये जर तुम्ही पेज 37वर गेला तर तुम्हाला जो 7वा पॉईंट दिसतोय परीक्षा शुल्क आणि ही जी फीज होती तर त्यामध्ये जो तिसरा पॉईंट दिसतोय त्यामध्ये म्हटलेलं आहे की परीक्षा शुल्क ना परतावा, नॉन रिफंडेबल आहे. तर याची फीज ही नॉन रिफंडेबल आहे. तर यावरून कळते की ही जी फीज आहे ही नॉन रिफंडेबल आहे आणि ही जी त्यांनी जाहीर प्रकटन जे अपडेट दिलं आहे त्यामध्ये त्यांनी कुठेही म्हटलं नाही की ही परीक्षा होणार नाही किंवा याबद्दल पुन्हा जाहिरात निघणार नाही. तर तुम्ही काही दिवस वेट करा, याचा कंटिन्यू अभ्यास करत राहा, ही जाहिरात पुन्हा प्रसिद्ध होऊ शकते. तर त्यामुळे तुम्ही हे विचार करू नका की याची एक्झाम वगैरे होणार नाही. तर याबद्दल जी समोरची माहिती आहे ती तुम्हाला त्यांच्या वेबसाईटवर ते देईल. तर ही त्यांची वेबसाईट आहे, तुम्ही या वेबसाईटवर जाऊन तुम्ही अपडेट चेक करत राहा. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तर अशा प्रकारे संपूर्ण अपडेट होतं ही जी जाहिरात आली होती 2023ला त्याबद्दल. तर तुम्हाला जर काही अजून डाऊट असेल, प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता आणि याबद्दल अजून काही जर अपडेट आले तर मी त्याच्यावर नक्की व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करीन. तर तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचा धन्यवाद आणि जे कोणी तुमचे मित्र त्यांनी या परीक्षेचा फॉर्म भरला होता त्यांनाही तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.